Lokvrutta news top 20 headlines 20 September 2024. Birmade येथील जवान विजय सोनवणे यांचा अपघाती मृत्यू. आणेवाडी टोलनाक्याजवळ बुलेटची ट्रकला भीषण धडक. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राजकारणामधून संपवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे खळबळजनक वक्तव्य. कराडमधील DP Jain कंपनीस 38 कोटी 60 लाखांचा दंड. परवान्यापेक्षा जादा गौण खनिज उत्खनन प्रकरणी कराड तहसीलदारांची कारवाई. आगामी विधानसभेसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जिल्ह्यातून 29 जण इच्छुक, पक्षाकडे केली अधिकृत मागणी. फलटणमधून सर्वाधिक तर वाईत इच्छुकांची भाऊगर्दी. साताऱ्यात 20 डॉल्बी चालकांवर गुन्हे, शहर पोलिसांची कारवाई. तडीपारीच्या आदेशाचा भंग करणाऱ्या 30 जणांवर कारवाई. महाश्रमदानातून किल्ले प्रतापगडाच्या तटबंदीचा रस्ता खुला. स्वच्छता ही सेवा अभियानाचा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते शुभारंभ. खंडाळ्यात अल्पवयीन मुलाचा 4 वर्षीय मुलीवर अत्याचार, घराच्या टेरेसवर घडला किळसवाणा प्रकार. वाईतील प्रस्तावित MIDC रद्द, सरकारची अधिसूचना जारी, रोजगारासाठी स्थलांतर वाढणार. साताऱ्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांचा बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, चुकीच्या शासन धोरणाविरोधात पुकारला एल्गार. विरोधकांमध्ये शरद पवारांची भीती निर्माण झाली आहे, त्या वाचाळवीरांना जनताच मतांद्वारे फोडून काढेल, आमदार शशिकांत शिंदे यांची गोपीचंद पडळकर सदाभाऊंवर टीका. कराड शहरातील विद्यानगरमध्ये बांधकाम विभागाच्या अतिक्रमणांना आशीर्वाद, फुटपाथवर व्यावसायिकांचा कब्जा, जागोजागी दुकाने, खाद्याचे गाडे. सातारा शहरातील शाहूनगर विलासपूर भागात पाण्याची भीषण टंचाई, ठाकरे गटाचे जीवन प्राधिकरण कार्यालयामध्ये आंदोलन. पालकमंत्री कोयनानगरला रस्ता का बदलून येतात? पाटण तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुरेश पाटील यांचा सवाल. सातारा तालुक्यातील मर्ढे येथे बिबट्याची दहशत, नागरिक भीतीच्या छायेखाली, वनविभागाकडून घटनास्थळी पाहणी. राज्यातील शिक्षण सेवकांना नोकरी टिकवायची असल्यास द्यावी लागणार अजून एक परीक्षा. शासनाचा बदलता निकष, शेकडो जणांना नोकरी गमावण्याची भीती. पाचगणी येथील टेबल लँड पठार मिकी माऊसच्या पिवळ्या फुलांनी बहरले. निसर्गाची अद्भुत लीला पाहण्यासाठी पर्यटकांची वर्दळ. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटी कामगारांचे विविध मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन.
पाचगणी पोलिसांनी 5 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. चोरीच्या प्रकरणातील 2 संशयितांना अटक. सातारा शहरामध्ये सेवन स्टार परिसरातील वडापावच्या गाड्यावर गॅसने घेतली पेटती. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेने टळला अनर्थ. नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत नागरिकांमध्ये संभ्रम कायम. अधिकाऱ्यांकडून आराखडा दाखवण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा बामणोली विभागातील 22 गावातील नागरिकांचा आरोप.
वृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.